नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. थोड्याच दिवसात मार्गशीर्ष गुरुवार सुरू होणार आहे आणि या महिन्यामध्ये अनेक बायका महालक्ष्मीचे व्रत करतात. मार्गशीर्ष गुरुवारचं हे व्रत का करतात, या महिन्याचे दुसरे नाव काय आहे व मार्गशीर्ष महिन्यात काय खावे, मार्गशीर्ष महिन्यात काय करावे, तसेच मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवार का करतात? मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाणारं व्रत आहे. असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी नारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यात काय खावे? या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाई, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत फलदायी असते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय करावे? या महिन्यात रोज गीता पाठ करा. श्री कृष्णाची यथाशक्ती पूजा करा. कान्हाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्रीहरी आणि मा लक्ष्मीची पूजा करावी. या महिन्यात सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे वास करते. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कसे करावे? व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी संध्याकाळी सात सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे. मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ द्यावे. सौभाग्य म्हणून गजरा व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत द्यावी. यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता. त्यांची ओटी भरून मनोभावे नमस्कार करावा. प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फळं द्यावीत. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.